श्री स्वामी समर्थ. हुताशनी पौर्णिमा होळी म्हणजेच होळीचं वैज्ञानिक दृष्ट्या महत्त्व काय आहे पाहूया. उन्हाळा सुरू होत असतो, जमीन भाजून निघते, तिच्यातून उष्ण वाफारे निघतात. घराभोवती पानांची कुजलेली घाण तशीच असेल तर ती आरोग्याला हानिकारक असते, म्हणून तिची होळी करणं आवश्यक आहे. स्वच्छता ही एकदा करून पूर्णत्वास जात नसते, ती पुन्हा पुन्हा करावी लागते. त्याचीच आठवण करून देणारा सण म्हणजे होळी. उष्णता देणाऱ्या अग्नीला कृतज्ञतेने केलेला प्रणाम म्हणजे होळी. ऋतुराज वसंत ऋतूचे आगमन म्हणजे होळी. दिंडोरी प्रणित स्वामी सेवा मार्गानुसार हा सण असा साजरा केला जातो. या दिवशी अंगणात थोडी जागा सारवून त्याभोवती रांगोळी काढून मधोमध शेणाच्या गौऱ्या, त्यात एरंडाची फांदी ठेवतात. एरंडाचा एक दांडा उभा करतात, त्याच्या भोवती लाकडे गौऱ्या रचतात, त्याची पूजा करून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. ग्रामीण भागात सगळेजण एकत्र येऊन गोवऱ्या लाकडे गोळा करून सार्वजनिक होळी करतात. पूजा करून नंतर त्यात नारळ अर्पण करतात. खोबऱ्याच्या वाट्या भाजून प्रसाद वाटतात. प्रत्येक सेवेकऱ्याने आपल्या घरासमोरील मोकळ्या जागेत छोटी होळी पेटवावी आणि नंतर हातात पाणी घेऊन मला व माझ्या कुटुंबियांना सुख शांती मिळावी यासाठी मी होळीचे पूजन करीत आहे असा संकल्प करावा. त्यानंतर घरातील विस्तवाने होळी पेटवावी. पंचोपचारे पूजा करून नैवेद्य समर्पित करावा. अस्पृप्ता भय संत्रक्ते कृत्वात्व होली बाहलशे अतस्वा पूजयिष्याम भूते भूतिप्रदा भव असा मंत्र म्हणून 3 प्रदक्षिणा घालाव्यात. खोबऱ्याची वाटी किंवा नारळ भाजून त्याचा प्रसाद घ्यावा. तसेच घरात उपद्रव देणाऱ्या जीव कीटकांचा म्हणजेच झुरळे, डास, ढेकून, कोरोना वगैरे यांच्या कणकेच्या आकृत्या करून त्या होळीत टाकाव्यात, म्हणजे ते विषाणू नष्ट होतात. होळी या सणाच्या निमित्ताने मनुष्याने आपल्या अंगी असलेले वैगुण्य, दोष, प्रवृत्ती यांची होळी करावी. संपूर्ण मराठी वर्षाच्या शेवटी या सर्व गोष्टी सोडून द्याव्यात, हाच या सणाचा उद्देश आहे. संदर्भ ग्रंथ दिंडोरी प्रणित सण व्रतवार वैकल्ये हा ग्रंथ आणि ग्रंथकार आहेत परमपूज्य श्री गुरुमाऊली. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.